नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि सकाळ सकाळ माझ्या कामाची सुरुवात मी केलेली आहे आणि आज मला एक godhadi banvaychi आहे. तर सकाळपासूनच मी काम चालू केलं होतं. तर सकाळी माझी एक godhadi आज कंप्लीट झालेली आहे. तर ही पाहू शकता याप्रमाणे ही godhadi माझी आता कंप्लीट झालेली आहे. हिला फक्त बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. ह्या या एकाच कस्टमरच्या दोन गोधड्या होत्या, तर त्यांच्या आता दुसऱ्या गोधडीचं पण काम मला रेडी करायचं आहे. तर आता सकाळी वाजलेत अकरा. पाहू शकता आता वाजलेले आहेत अकरा. तर पहा याप्रमाणे आपण ही godhadi बनवलेली आहे. याच्यामध्ये मी जवळजवळ दहा साड्यांचा वापर केलेला आहे. दहा साड्या टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर पाहू शकता याप्रमाणे याच्यामध्ये अशा या दहा साड्या टाकल्या. दहा साड्या टाकून ही godhadi बनवलेली आहे. ही जी पुढची बाजू आहे आणि तिची खालची बाजू आहे, या त्याच गोधडीची खालची बाजू आहे. तर खालची बाजू पण पाहू शकता याप्रमाणे आलेली आहे. तर याप्रमाणे आपल्या या या याच कस्टमरच्या आपल्याकडे दोन गोधड्या आहे शिवायला. तर त्यांचं अजून एक गोधड्यांचं काम आता मी करणार आहे. तर एका गोधडीमध्ये आपण बारा दहा साड्यांचं टाकणार आहे. दहा साड्या टाकून आता ही दुसरी godhadi पण आपण बनवणार आहे. तर तिच्यासाठी त्या काही साड्या वगैरे दिलेल्या आहेत त्या आता मी काढतो आणि त्या godhadi बनवायचं काम चालू करतो. तर हे पहा याप्रमाणे या गोधडीला आता मी घडी घालून साईडला ठेवून देतो आणि आपल्याला आता याच कस्टमरच्या अजून एक godhadi बनवायची आहेत. तर त्याच्या साड्या बघूया की कस्टमरने आपल्याला किती दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दहा टाकल्यात, तर त्याच्यामध्ये पण दहाच असतील माझ्या अंदाजाने. तर मी आता पाहतो. प्रमाणे एक गोधडी दिलेली आहे कस्टमरने आता. तर या जुन्या साड्या आहेत, याप्रमाणे या अशा साड्या दिलेल्या आहेत. एक, तीन, चार, पाच, सहा. बघा ही खालीवर लावायसाठी याप्रमाणे असं गाठ बांधलेली आहे. म्हणजे या दोन साड्या आपल्याला खालीवर लावायच्या आणि आठ साड्या आपल्याला आतमध्ये टाकायच्या. तर याप्रमाणे आपल्याला या साड्या दिलेल्या आहेत कस्टमरनी. तर पोत्यामध्ये पाहू शकता या पोत्यात दिल्या होत्या त्यांनी. आतमध्ये आठ टाकायच्या आहेत आणि खालीवर या दोन साड्या लावायच्या आहेत आपल्याला. त्याला गाठ पण बांधून दिलेली आहे त्यांनी. तर आता या साड्यांना जे काही लेस आहेत, फॉल आहेत, खडे आहेत ते पूर्णपणे काढून मग या साड्यांचे मी झडपे बनवून घेतो. झडपे बनवून झाल्यानंतर मग आपल्याला godhadi भरायची असती. मग मग आपल्याला टिपा मारायला चालू करायचं असतं. तर ही याप्रमाणे साड्या दिलेल्या आहेत कस्टमरनी. तर यांचीच godhadi मी आज बनवणार आहे. तर पाहू शकता या जुन्या साड्या आहेत याप्रमाणे. आणि आज आहे संडे, तर संडेच्या दिवसाला आपल्याला आज एकच godhadi बनवायची आहेत आणि दुसऱ्या गोधड्या पण मला आणायला जावं लागतं. तर या गोधडीला आता जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आता मी काढून घेतो पूर्णपणे.
तर पाहू शकता साडीला जे काही लेस होते, फॉल होते ते मी काढून टाकलेले आहेत आणि या साडींचे आता मला धडपे बनवायचे आहेत. तर धडपे बनवण्यासाठी साडीला आपण टू फोल्ड करत असतो. टू फोल्ड करून मधोमध टीप मारून त्याचा बंद भाग कापून घ्यायचा, म्हणजे या साडीचा एक मोठा धडपा तयार होतो. तर पहा ही साडी आहे, या साडीला आपल्याला असा धडपा बनवायचा आहे. या साडीला याप्रमाणे आपल्याला असं धडपा टू फोल्ड करायचा आहे. टू फोल्ड करून असं मधोमध टीप मारायची आहे. हम्म हम्म हम्म. तर पहा मधोमध टीप मारल्यानंतर हा जो बंद भाग आहे तो कापून घ्यायचा. बंद भाग कापल्यामुळे याचा एक मोठा धडपा तयार होईल आपला. तर पाहू शकता याप्रमाणे आपला हा बंद भाग कापून झालेला आहे आणि हा धडपा पहा याप्रमाणे असा झालेला आहे मोठा साडीचा. तर या धडप्याप्रमाणेच आपल्याला बाकीचे सगळे धडपे बनवून घ्यायचे. तर याच्या अकरा साड्या आहेत टोटल. अकरा साड्यांची godhadi मी आता बनवत आहे आणि अकरा साड्यांचा धडपे बनवून झाल्यानंतर ते आता लांब साईडने मी याप्रमाणे ठेवलेले आहेत. तर ही लांब बाजू आहे साडीची, तर ह्या लांब बाजूप्रमाणे आपण अकरा साड्या ठेवल्या आहेत. पाहू शकता याप्रमाणे या सगळ्या साड्या आहेत. सगळ्या अकराच्या अकरा साड्या एकदम व्यवस्थित मोजून पहिल्यांदा आपण लांब साईडने टीप मारून घेणार आहोत. लांब साईडने टीप मारून झाल्यानंतर मग आडव्या साईडने टीप मारायला गोधडीला चालू करणार आहोत. आडव्या साईडनेच पहिल्यांदा पूर्ण गोधडीला टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहा याप्रमाणे आपण या गोधडीला आता पूर्णपणे आडवे टीप मारून घेतलेले आहेत. तर पाहू शकता आता आता आपले वाजलेले आहेत पावणे दोन, म्हणजे आपण जवळजवळ अकरा वाजता या godhadi भर भरून भरून शिवायला चालू केली होती. तर आता जवळजवळ दोन अडीच तास झालेले आहेत. आता या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. जास्तीचा भाग कट करायसाठी आपल्याला गोधडीला आता टू फोल्ड करायचा आहे. टू फोल्ड करून आणि तो काही जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही godhadi आता एक साईड टीप मारून झालेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता टू फोल्ड करून केलेलं आहे आणि ह्याचा जास्तीचा भाग असेल तो आता आपण कापून टाकणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे याला. आता आपल्याला याला दोन बॉक्स, आपल्याला दोन ते अडीच इंचाचे बॉक्स पण बनवायचे त्याच्यावरती. तर अजून जवळजवळ एक दीड तासाचं काम आपलं बाकी आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हा जास्तीचा भाग आता कट करत आहोत. अकरा साड्यांची godhadi होती ही.
तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीवर आता असे दोन ते अडीच इंचाचे बॉक्स आता बनवत आहोत. आता हे दुसऱ्या साईडला आपण टीप मारत आहोत आणि याप्रमाणे आता बॉक्स आपण त्यावरती बनवत आहोत. तर हे पहा, याप्रमाणे आपण या गोधडीला आता बॉक्स पण बनवून घेतलेले आहेत पूर्णपणे. तर हा गोधडीचा लुक पाहू शकता आपण, याप्रमाणे आलेला आहे. पाहू शकता सव्वा तीन वाजता आपलं हे काम आता रेडी झालेलं आहे या गोधडीचं. आता आपल्याला या गोधडीला बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. त्याआधी मी तुम्हाला ही godhadi एकदा ओपन करून दाखवतो की ते जुन्या साड्या होत्या, जुन्या साड्यांपासून आपण ही godhadi कशी बनवलेली आहे ती. तर पाहू शकता ही godhadi अशी बनलेली आहे आता. ही ही फ्रंट बाजू आहे आणि ही बाजू पाहू शकता, ही मागची बाजू आहे. तर मागची बाजू याप्रमाणे आलेली अशी आणि ही फ्रंट बाजू आहे. तर याप्रमाणे या गोधडीची लांबी जवळजवळ साडेसात फूट आहे आणि रुंदीला सहा फूट आहे. आणि आता आपलं शेवटचं काम राहिलेलं आहे या गोधडीला बॉर्डर लावायचं. तर आता एक साईडला आमचं बॉर्डर लावायचं पण काम चालू आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्या या दोन्ही गोधडींचं काम आता रेडी झालेलं आहे. आणि याच्यात या, या दोन ज्या गोधड्या आज मी बनवल्या होत्या त्या एकाच कस्टमरच्या आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे असा लुक आलेला आहे या गोधडीला. याच्यावरती आपण असे बॉक्स पण बनवून झालेले आहेत आडवे तिडवे. ही मागील बाजू आहे, मागील बाजू पण पाहू शकता कशा पद्धतीने आपण शिवलेली आहे. मागील बाजूला पण godhadi कुठंच वळालेली नाही जास्त. तर याप्रमाणे या godhadi दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवल्यानंतर असा लुक आलेला आहे. तर आता आपल्याला फक्त या गोधडीला पट्टी लावायचं एकच काम बाकी आहे. आणि याच कस्टमर अजून एक गोधडीचं दोन गोधड्या होत्या त्याच्यात, तर एक गोधडीला आपण पट्टी लावलेली आहे. गोधड्या आणायला जायचं होतं त्याच्यामुळे ह्या गोधडीला मला पट्टी लावायला जमलं नाही. तर पाहू शकता ही godhadi पण त्याच कस्टमरची आहे आणि या गोधडीला मी आता बॉर्डर पण लावलेली आहे. तर बॉर्डर लावल्यानंतर ह्या गोधडीचा लुक पहा कसा आलेला आहे. आणि ही godhadi खूप मस्त झालेली आहे एकदम. हिरव्या कलरची साडी वरून लावलेली आहे. ही godhadi मी तुम्हाला आतून दाखवतो. तर पाहू शकता ही आतली बाजू आहे, आतल्या बाजूला पण हा असा लुक आलेला आहे.
आतील बाजू म्हणजे ही मागची बाजू आहे. मागच्या बाजूला ही godhadi अशा पद्धतीने शिवलेली आहे. हिरवी साडी ही पुढची बाजू आहे आणि हिचे कोणे पण आपण या पद्धतीने असे दाबलेले आहेत. पाहू शकता कसा लुक आलाय godhadीला, एकदम मस्त. जर यांना साड्या चांगल्या लावल्या तर लुक चांगला येतो godhadीला, त्याच्यामुळे आपण कस्टमरला मागत चांगल्या साड्याच मागत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला एक godhadi बनवायला कमीत कमी चार तास लागतात आणि जर godhadi थोडी पातळ असली तर मग थोडा कमी टाईम लागतो. पण जर godhadi नऊ दहा साड्यांची जर godhadi असली तर तिला आपल्याला कम चार साडेचार तास पकडून चालेल, एवढा वेळ आपल्याला एक godhadi बनवायला लागतो. तर आम्ही दोन लोकं मिळून करतो, त्याच्यामुळं आमचं काम पटपट उरकतं. एका माणसाकडनं या godhadीचं काम पटपट उरकत नाही, त्याच्यामुळं आम्ही दोघंजण आहे म्हणून त्याच्यामुळं या godhadीचे काम आम्हाला पटपट उरकतात. तर आज बनवलेल्या गोधड्या आपल्याला कशा वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर आपल्याला या अशा गोधड्या शिवायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.